मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरण फक्त बीडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना. आज अखेर सत्तर दिवस होऊनही संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरूच आहे. ज्या प्रकारे एका उमद्या सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आली ते पाहता एखाद्या राक्षसालाही लाज वाटावी. डोळे फाडून टाकले, शरीरावर इतक्या जखमा झाल्या की रक्त साकळून गेलं, शरीर काळ निळं पडलं आणि अंगावरच्या जखमा कुणी कल्पनाही करू शकत नाही इतक्या निर्दयीपणानं संतोष देशमुख यांची हत्या झाली. संतोष देशमुखांच्या या कुटुंबियांना आजही न्यायासाठी संघर्ष करावा लागतोय. मात्र या संघर्षात एक नाव नेहमीच अग्रस्थानी दिसतंय, ते नाव म्हणजे vaibhavi deshmukh, santosh deshmukh यांची कन्या. वडिलांचं असं अचानक निघून जाणं, त्याची निर्घृण हत्या होणं हे लहानग्या वैभवीला तरी कसं सहन होईल? पण या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा अगदी शांत डोक्यानं ती लढा देते. आपल्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी वैभवी आजही आक्रोश करते, मोर्चे काढते, राजकारण्यांची भेट घेते. वेळप्रसंगी भगवानगडाचे mahant namdev shastri यांनाही साथ घालताना दिसते. मुलगी कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे vaibhavi deshmukh. अगदी राजकारण्यांनी सुद्धा वैभवीचा आदर्श घ्यावा अशी सध्याची परिस्थिती. बापाच्या न्यायासाठी वैभवीनं आतापर्यंत काय काय केलं, कशा प्रकारे ती या लढ्याचं नेतृत्व करते, त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी जेमतेम अठरा वर्षाची. नुकतीच तिनं बारावीची परीक्षा दिली आहे. पण या लहान वयात सुद्धा वैभवीनं जी मॅच्युरिटी दाखवली ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळावा आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी जो सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चा सुद्धा वैभवी फ्रंटला होती. आपल्या वडिलांची हत्या कशी झाली याची सर्व थरारक स्टोरी सांगताना वैभवीच्या डोळ्यातील अश्रूंचा बांध उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबातील मुलगी आहे. माझ्या आई वडिलांची मी लेक आहे. पप्पा, तुम्ही आज जिथं कुठं असाल तिथं हसत राहा. आम्हाला माफ करा की आम्ही तुम्हाला वाचवू शकलो नाहीये, असं म्हणत वैभवीला अश्रू अनावर झाल्याचे चित्र संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले. वैभवी एवढ्यावरच थांबली नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांची तिनं भेट घेतली. आपल्या वडिलांची निर्घृण हत्या कशी झाली, कशा पद्धतीनं त्यांना ठार करण्यात आलं याचा पाढा तिनं फडणवीसांसमोर वाचला. वैभवीनं खुद्द फडणवीसांसमोर आपल्या भावना मोकळ्या केल्यामुळं त्यांनाही तिचं म्हणणं ऐकून घ्यावं लागलं. वैभवीनं पोलिसांच्या ढिसाळ कामावरही आणि अपयशी यंत्रणेवरही सुद्धा बोट ठेवलं. मला वडिलांचं जे स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यासाठी मला सरकारनं सर्वतोपरी मदत केली पाहिजे अशी तिची अपेक्षा आहे. आता पोलिसांकडून जो तपास सुरू आहे त्यावर आम्ही समाधानी नाहीये. या प्रकरणाच्या मुख्य सूत्रधाराला अटक झाली पाहिजे. आज माझी ही मागणी आहे की माझ्या वडिलांना जसं ठार मारण्यात आलं तशीच शिक्षा आरोपींना झाली पाहिजे, असं म्हणत वैभवीनं पोलीस यंत्रणेवर सुद्धा बोट ठेवलं.
santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी सुद्धा जेव्हा गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं तेव्हाही काकाच्या साथीला वैभवीच पुढे सरसावली होती. माझ्या वडिलांना रस्त्यावरून उचलून नेलं, आता काकाला काही झालं तर कोण जबाबदार? प्रशासन नक्की करतंय तरी काय? आज माझे पप्पा गेले, काकाला गमावलं तर आम्ही काय करायचं, असा सवाल करत तिनं प्रशासनाला घेरलं. वैभवी किती मॅच्युअर आहे याचा प्रत्यय तर तेव्हा आला जेव्हा तिनं भगवानगडाचे mahant namdev shastri Maharaj यांना शेलक्या शब्दात खडसावलं. खरं तर नामदेव शास्त्री यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay mundeंची बाजू घेतली. dhananjay munde गुन्हेगार नाहीत, खंडणीवर जगणारा तो माणूस नाहीये. dhananjay munde यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. पण भगवानगड भक्कमपणे dhananjay mundeंच्या पाठीशी उभा आहे असं म्हणत सुरुवातीला नामदेव शास्त्री यांनी मुंडेंना क्लीन चिट दिली होती. पण नंतर santosh deshmukh यांची कन्या vaibhavi deshmukh हिनं थेट भगवानगड गाठत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि नामदेव शास्त्रींना सौम्य भाषेत खडसावलं. तुम्ही महंत आहात, आमचे गुरु आहात, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, फक्त मला एवढंच वाटतं, तुम्ही म्हणालात देशमुखांनी चापड मारल्यामुळं आरोपींनी असं कृत्य केलं, त्यांची मानसिकता समजून घ्या, पण माझ्या बापाच्या अंगावर एकही जागा शिल्लक ठेवली नाहीये, त्यांच्या अस्थिवेळी केवळ तीन हाडं मिळाली, आमची मानसिकता कोण समजून घेणार, असा सवाल वैभवीनं नामदेव शास्त्री यांना केला. तसेच वडिलांसोबत घडलेला प्रसंग किती क्रूर होता याची कहाणी सुद्धा सांगून टाकली. वैभवीचं म्हणणं ऐकल्यानंतर नामदेव शास्त्रींना सुद्धा आपल्या विधानावरून कोलांटी उडी मारावी लागली आणि सरपंच santosh deshmukh यांच्या पाठीशी भगवानगड उभा आहे असं जाहीर करावं लागलं. वैभवीनं आता नुकतीच बारावीची परीक्षा दिली. वडिलांची दिवसा डवळ्या झालेली हत्या, अपहरण, खंडणी, आरोपींकडून आलेल्या धमक्या, वडिलांच्या न्यायासाठी लढा आणि आता वडिलांच्या हत्येनंतर घरातील प्रचंड ताणतणावाच्या वातावरणात डोळ्यात पाणी, हृदयात आभाळा एवढं दुःख घेऊन वैभवीनं बारावीची परीक्षा दिली. घरातील सर्व दुःख बाजूला ठेवत वैभवीनं धीराने परीक्षा दिली. आजही ती आपल्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहे. लहान असून सुद्धा वैभवी ज्या प्रकारे खंबीरपणे उभी आहे, दुःख गिळून राजकीय शक्ती विरोधात सामोरं जाते, ते बघता आजच्या राजकारण्यांनी तिच्याकडून नक्कीच आदर्श घ्यावा. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.